नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. तर बघा, आज आपण ह्या अशा प्रकारची जे टॉप असतं मुलीसाठी तर ते आज शिवणार आहोत. तर हे टॉप मी आहे ते सहा ते सात वर्षाच्या मुलीसाठी शिवलेलं आहे.
तर बघा, हा आपल्याकडे कपडा आहे. तर हा माझा ड्रेस शिवून उरलेला कपडा आहे. तर हा पायजम्याचा पीस आहे उरलेला आणि हा जो आहे तो वरच्या भागाचा हा असा हा एवढा उरलेला आहे. तर याच्यातून आपण आज एका बंधाची जी फ्रॉक असते उन्हाळ्यासाठी ती आपण शिवणार आहोत. तर बघा, अगोदर आपण अस्तर अस्तरवर मार्किंग करूया. तर इथं बघा, हे मी अस्तर जे आहे ते जास्तीचा भाग जो होता त्याच्याकडून हे अंथरून घेतलेला आहे. तर बघा, हे या पद्धतीने अस्तर आहे. तर त्याला आपण फोर फोल्डमध्ये करणार आहे. तर इथं असं हे केल्यानंतर हे चार फोल्डमध्ये तयार झालेलं आहे. हे बघा, ही बंद बाजू आहे. तर आता आपण जी पूर्ण उंची घेणार आहे ती तुम्ही सहा इंच घेऊ शकता. तर इथं मी सहा इंच घेणार आहे. इथं शोल्डरसुद्धा आपल्याला पाच इंच घ्यायचा आहे. तसेच मुंडासुद्धा आपण इथं हा पाच इंचच घेणार आहोत. आता इथं चेस्ट बघा, तर सात वर्षाच्या मुलीची चेस्ट ही साधारण चोवीस इंच असते, चोवीस ते पंचवीस इंच भरू शकते. तर इथं मी चोवीसचा चौथा भाग बघा सहा इंच घेणार आहे आणि त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करणार आहे. तुम्ही दोन सुद्धा घेऊ शकता या पद्धतीने. खाली सुद्धा तेवढ्यावरच आठ इंचावरती मार्किंगवरती जेवढा आपण केलं तेवढ्यावरतीच मार्किंग करायचं. आणि लहान मुलींना हा पुढची बगल मागची बगल असं काही नसतं, तर हे असं या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. इथं बघा, गळा रुंदी आहे ती मी दोन इंच घेणार आहे. तसेच गळ्याची उंची जी आहे ती तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. तर इथं मी पुढे आणि पाठी ही तीन इंचाची उंची जी आहे गळ्याची ती घेणार आहे आणि इथं गोलाकार असा हा देऊन घेणार आहे. तर आता या मार्किंगनुसार आपण हे अस्तर जे आहे ते कटिंग करून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघा, हे अस्तर मी इथं कटिंग केलेलं आहे. पुढचा गळा पाठचा गळा सुद्धा कटिंग केलेला आहे. तर आता हा एक भाग आणि हा एक भाग, हे पाठचा आणि पुढचा हे वेगवेगळे झालेले आहेत. तुम्ही इथं कटिंग कट करून इथं हुकाई सुद्धा करू शकता. तर आता बघा, याच्यातील जो पायजम्याचा कपडा आहे तो मी इथं वरच्या भागाला वापरणार आहे. तर याच्यातून अस्तरचे जे भाग दोन आहेत ते सुद्धा फोल्ड फोल्ड करूनच आपल्याला हा जो भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. थोडासा एक्स्ट्राचा भाग ठेवूनच कटिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला अस्तर जोडताना त्रास होणार नाही. तर हे बघा, मी या पद्धतीने कटिंग केलेलं आहे. तुम्हाला अस्तर जोडताना मी कशा पद्धतीने जोडणार आहे ते दाखवेन. तर इथं बघा, हा जॉईंट आहे, पुढचा भाग आणि पाठचा भाग हे वेगवेगळे करून घेऊया. तर आता बघा, ही आपली कटिंग झालेली आहे. हा वरचा भाग, आता याचा जो खालचा जो म्हणजे ड्रेसला खाली आपण तयार करणार आहोत तर तो घेऊया. तर तो कशा पद्धतीने कटिंग करायचा आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर याला सुद्धा असं हे फोर फोल्डमध्येच आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. आता जेवढा माझ्याकडे कपडा शिल्लक आहे तेवढा मी तर पूर्णच हा घेणार आहे. तर बघा, आता त्याला उंची ही कशा पद्धतीने ठेवायची असते. तर याची उंची जी आहे ती आपण घेतली होती सहा इंच. तर या सहा इंच आता वरती शोल्डर जोडण्यात आणि खाली खालचा पार्ट जोडण्यात एक इंच हे आपलं जाईल, त्याच्यामुळे वरचा भाग पाच इंच झालेला आहे. तर बघा, पाच इंच आणि जी पूर्ण उंची घ्यायची आहे ती तुम्ही सोळा ते सतरा इंच घेऊ शकता, पंधरा सोळा सतरा तुमच्या इच्छेनुसार उंची घेऊ शकता. तर कमरेपर्यंतची जी उंची असते ती असते अकरा इंच. त्याच्यात मी एक दोन तीन चार इंच ॲड करून पंधरा इंच घेणार आहे. तर त्या पंधरा इंचातून आपल्याला याची म्हणजे जो वरचा पार्ट कटिंग केलेला आहे त्याची उंची जी आहे ती वजा करायची आहे. तर इथं येणार आहे दहा इंच. आता दहा इंचात खाली खाली आपल्याला तुम्हाला टाकायला एक इंच अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि वरचा भाग जोडण्यासाठी शिलाई मार्जिन जाणार आहे. तर इथं मी अकरा इंच याची पूर्ण उंची घेणार आहे. तर ही मी पूर्ण उंची बारा इंच कटिंग करत आहे. तर तेवढाच आपला हा कपडा शिल्लक आहे, त्यामुळे मी हा तेवढी पूर्ण ही उंची कटिंग करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे कपडा असेल त्या इच्छेने तुमची पूर्ण उंची जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. आता हा वरचा जॉईंट सुद्धा आपण खोलून घ्यायचा आहे. तुम्ही हा जो एक्स्ट्राचा भाग जो लाल दिसत आहे तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाहीतर तो कट करून काढला तरीही चालणार आहे.
तर या पद्धतीने बघा ही आपली आता कटिंग झालेली आहे. आता हा ड्रेस आपण कशा पद्धतीने शिवायचा तो आपण मशीनवर बघूया. तर आपण बघा अगोदर जो वरचा पार्ट आहे तो शिवून घेणार आहोत. तर हा बाजूला ठेवू खालचा पार्ट. आता मी तुम्हाला एक शिवून दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही दुसरा हा शिवून घ्यायचा आहे. तर बघा ही सरळ बाजू आहे, ही उलटी बाजू आहे. तर आपल्याला सरळ बाजू वरच्या बाजूने काढून त्याच्यावर अस्तरचा हा भाग ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा गळा आणि हा मुंड्याचा भाग जो आहे तो आपल्याला शिलाई मारून घ्यायचा आहे. तर बघू शकता ही मी शिलाई इथंही मारून घेतलेली आहे. ही जी शिलाई आहे ती मारून घेतलेली आहे. आता आपल्याला जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता याला छोटे छोटे असे हे कट देऊन घ्यायचे आहेत आणि याला आपण हे सरळ असं हे बाहेर काढून घ्यायचे आहे. जी सरळ बाजू आपण आतमध्ये घातली होती ना ती आपल्याला अशी ही सरळ करून घ्यायची आहे आणि याच्यावर आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे पूर्ण याच्यावर. तर बघा या पद्धतीने आपण ही दापटीप मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आता आपण कट करून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघा याच पद्धतीने आपल्याला दुसरा जो आपला पीस आहे तो सुद्धा स्टिच करून घ्यायचा आहे. तर इथं बघा हा सुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने हा आपला पीस जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, जो आपल्याला खालचा भाग आहे तो याच्यावरती स्टिच करायचा आहे. तर याच्यावरती हा भाग जो आहे तो सरळ ठेवलेला आहे आणि आपण जेवढी जी आपली शिलाई मार्जिन घेतलेली आहे ते आपल्याला सोडायची आहे. तर इथं मी बघा दोन इंच शिलाई मार्जिन ही घेतली होती. तर इथं मी दोन इंचावरती कडेला असं हे मार्किंग करून घेणार आहे, या पद्धतीने बघू शकता. आणि हा जो आपण भाग कटिंग केलेला होता तो आपल्याला इथं घ्यायचा आहे आणि दोन इंचावरती आपण इथं सरळ टीप मारून जो उरलेला मधी भाग आहे इकडं सुद्धा दोन इंचावरती सरळ टीप मारायची आहे आणि जो मधी भाग येतो त्याच्या आपण छोट्या छोट्या प्लीट्स मारून घेणार आहोत. तर इथं बघू शकता सरळ बाजूवर सरळ बाजू ठेवलेली आहे आपण आणि प्लीट घेत आहे. तर इथं बघा दोन इंच मी सरळ मारून अशा या प्लीट्स थोड्या थोड्या अंतरावर घेता घेणार आहे. तर इथं बघा मी या प्लीट छोट्या छोट्या अशा ह्या घेत आहे. तर हा आपला कपडा जो आहे तो कमी आहे, त्यानुसारच आपल्याला या प्लीट्स ज्या आहेत त्या आपल्याला ॲडजस्ट करून घ्याव्या लागणार आहे. तर इथं थोड्या थोड्या अंतरावर मी ह्या अशा या प्लीट्स मारून घेणार आहे. तर याच्यावर तुम्ही दाबटीप मारू शकता किंवा डबल टीप मारू शकता. तर मी इथं दाबटीप ही मारणार आहे, जेणेकरून आपली जी शिलाईचा कपडा आहे तो उचकणार नाही, कारण आपण खालच्या बाजूला अस्तरचा वापर हा केलेला नाही.